सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर प्रवाशांना अडवून लुटमार करण्याच्या घटना वाढल्या होत्या. काही महामार्गावर प्रवाशांना पिस्तूल दाखवून लुटल्याच्या घटनाही अलीकडेच समोर आल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक सोलापूर ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी वेगवेगळी पथके केली होती. यानंतर पोलिसांनी सोलापूर बार्शी रोडवर येथे लुटमारीच्या उद्देशाने चारचाकी गाडीत थांबवलेल्या दोघांना दोन पिस्तुलासह अटक केली. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. चैतन्य उर्फ भैया पांडुरंग शेळके, राहणार भोत्रा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव व करण शिवाजी भोसले, राहणार खांडवी, तालुका बार्शी अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडे दोन देशी बनावटीचे पिस्तूल व तीन जिवंत काडतुसे मिळाली. त्यांच्याकडून चार जबरी चोरीचे, तीन वाहन चोरी व एक आर्म ऍक्ट असे आठ गुन्हे उघडकीस आले. तसेच दोन पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, दोन कार, तीन मोटरसायकल, तीन मोबाईल फोन असा एकूण बारा लाख पाच हजारांचा मुद्देमाल जप्त केला. यातील चैतन्य पांडुरंग शेळके हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याला काही महिन्यांपूर्वी धाराशिव व सोलापूर या दोन जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. हे आरोपी ज्या चारचाकी वाहनातून आले होते ते चोरीचे होते. तसेच त्यांना पिस्तूल विकणाऱ्या मारुती नागनाथ माने, राहणार सुकटा, जिल्हा धाराशिव यालाही अटक केली असून पोलिसांच्या या कामगिरीचे कौतुक होत आहे.